नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. laxmichya pavlani या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र सरोज खूप चिडलेली असते, कारण यावेळेला सुद्धा अद्वैतने कलाची बाजू घेतलेली असते. तेवढ्यात आता रोहिणी मात्र पुन्हा सरोजच्या मागे येते आणि तिला थांबवते आणि म्हणते की हे सगळं लवकर थांबव, नाहीतर याचा खूप त्रास होईल पुढे जाऊन. त्यानंतर आता रोहिणी तिथून निघून जाते. मात्र सरोज विचारात पडते, आता काही करून मला ह्या मुलीचा प्लॅन इथेच थांबवायला हवा, आता मी तिच्या मनासारखं होऊ देणार नाही. दुसरीकडे काजल बसलेली असते, तेवढ्यातच तिथे सोहम येतो आणि तो आल्या आल्या विचारतो की काय गुंडेश्वर, कसं चाललं आहे. तेवढ्यात मात्र तो म्हणतो काय पाणी बिणी दे मला. तर आता ती त्याच्याकडे रागाने बघते, तर तो म्हणतो हरकत नाही, मी घेतो ना पाणी, तू कशाला देते. मग आता ती त्याला विचारते तू का करतोय असं, कशाला येतो आहे इथे, तुला सांगितलं आहे ना मी एकदा, तुझ्या डोक्यामध्ये शिरत नाही का सांगितलेलं. तेव्हा मात्र तो म्हणतो हे बघ, मी फक्त तुझ्या मनातला विचार जो आहे तो अगदी थांबवायला सांगतो आहे, त्यासाठी मी प्रयत्न करतो आहे. परंतु ती म्हणते की हा माझा फायनल डिसिजन आहे आणि तो बदलणार नाही, कारण मला लग्नच करायचं नाहीये. परंतु सोहम पुन्हा प्रयत्न करून तिला समजून सांगण्याचा परत प्रयत्न करत असतो, परंतु ती काहीही ऐकत नाही आणि ती खूपच चिडते की तुला एकदा सांगितलेलं समजत नाही का. आणि तेव्हा आता तो तिला हात लावून समजवतो, तर ती खूपच चिडते आणि म्हणते माझ्या अंगाला हात लावायचा नाही आणि तू आता इथनं जा. आणि हे बघून मात्र आता सोहम फारच दुखावतो आणि तो डायरेक्टच म्हणतो ठीक आहे, आज तुम्हाला इथनं जायला लावते आहे ना, तर मग एक गोष्ट लक्षात ठेव, यानंतर तुला माझा कधीही त्रास होणार नाही आणि मी कधीही तुला इथे पुन्हा दिसणार नाही. त्याचबरोबर आज नंतर तुझा माझा काही संबंध राहणार नाही आणि माझा चेहराही तुला मी यापुढे कधीच दाखवणार नाही. आणि असं बोलून आता कायमचा संबंध सोडून सोहम मात्र तिथून निघून जातो. आणि हे ऐकून मात्र आता काजल खूपच दुखावते, कारण ती सुद्धा सोहमवर प्रेम करत असते. त्यामुळे आता सोहम जेव्हा तिला कधीच भेटणार नाही हे सांगून जेव्हा निघून जातो तेव्हा मात्र काजलला आता रडू आवरत नाही आणि ती तिथेच बसून घेते. इकडे मात्र सोहम आता रागामध्येच तिथून बाहेर पडतो आणि त्यांनी मात्र आता जो निर्णय घेतलेला असतो, काजलशी संबंध तोडलेले असते आणि तो आता यापुढे कधीही काजलला भेटणार नाही हे मात्र त्याने तिला सांगितलेलं असतं आणि तिथून निघून गेलेला असतो. दुसरीकडे मात्र काम करताना कलाला खूप भूक लागते, त्यामुळे ती चिप्स घेऊन येते आणि चिप्स खाता खाता काम करते. हे बघून अद्वैत मात्र चिडतो आणि तो म्हणतो हे काय चाललं आहे, हे ऑफिस आहे, इथले काही नियम आहे, आपण काही घरी बसलेलो नाही, ते सगळं बाहेर ठेवून ये. तेव्हा ती म्हणते नाही, मी कलाकार आहे ना, तर कलाकारांचं आयुष्य असंच असतं. तर तेव्हा तो सांगतो असं नाही, आपल्याला ऑफिसमध्ये ब्रेक मिळतो तेव्हाच खायचं असतं. तेव्हा ती म्हणते नाही, जोपर्यंत मी हे खाणार नाही तोपर्यंत माझं डोकं काही आता काम करणार नाही आणि मला चालना भेटणार नाही. इतक्यातच आता तो तिचं लक्ष डायव्हर्ट करतो आणि तिचे चिप्स उचलून तिथे लपून ठेवतो. त्यानंतर कला पुन्हा त्याच्याकडे चिप्स मागायला जाते, परंतु आता अद्वैत तिला चिप्स देत नाही आणि त्यानंतर तो कॅबिनमधनं बाहेर पळून जातो आणि चिप्स बाहेर ठेवून पुन्हा कॅबिनमध्ये येतो आणि त्यानंतर तिला सांगू लागतो की एका वेळेला दोन कामं करायचे नाही, तुला सांगितलं आहे ना आत्ता खायचं नाही, त्यामुळे आता नाही खायचं, आता काम कर, आता बघ तुला व्यवस्थित काम सुचेल. इकडे मात्र कला आता पुन्हा चिडचिड करायला लागते की साधं मला खाऊन पण देत नाही. त्यानंतर आता तिच्या काम करताना लक्षात येतं की तिला काही डिझाईन्ससाठी आता वरच्या फ्लोअरवर जावं लागणार आहे, म्हणून ती म्हणते की थांब मी जरा जाऊन येते. तेवढ्यातच तो म्हणतो काय तुझं केव्हाचा आवाज करते आहे इथे, शांतपणे बसून काम कर ना. तर तेव्हा ती तिथनं बाहेर पडते. तर अद्वैत म्हणतो कुठे चालले आहे? तर तो तिच्या मागे मागे जातो. ती म्हणते मला डिझाईनचं काम आहे, मला जरा वरती जायचं आहे. तेव्हा तो म्हणतो पण कशासाठी? आणि ती म्हणते तुला सांगितलं ना एकदा काम आहे, जा तू तुझं काम कर, मी करते बरोबर. आणि ती जिन्याने जाते, परंतु अद्वैत म्हणतो कशाला जिन्याने जायचं आहे, इथे लिफ्ट कशाला ठेवली आहे? आणि असं म्हणून तो ओढतच तिला लिफ्टकडे नेतो. आणि लिफ्टमध्ये मात्र आता आतमध्ये आल्यावर तो फ्लोअरचं बटन वगैरे दाबतो. इकडे मात्र कलाला लिफ्टचा खूप त्रास होत असतो, त्यामुळे ती अद्वैतला सांगत असते. परंतु अद्वैत म्हणतो ही चांदेकरांची लिफ्ट आहे आणि तुला काय वाटलं, असं काही होत नसतंय. आणि त्यामुळे ती पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करते मला खूप कसं तरी होत असतं लिफ्टमध्ये, खूप बंद बंद वाटतं, त्यामुळे मी येत नाही. आणि आता नेमका तिचा काय प्रॉब्लेम आहे हे त्याच्या लक्षात येतं आणि तो म्हणतो घाबरू नको, आमची चांदेकरांची लिफ्ट कधीही बंद होत नाही. आणि असं म्हटल्यावर तेवढ्यात लिफ्ट मात्र बंद पडते आणि त्यामुळे आता कला आणि अद्वैत खूपच घाबरतात आणि अद्वैत खूप प्रयत्न करतो, परंतु लिफ्ट काय चालू होत नाही. इकडे मात्र आता कलाला त्रास व्हायला सुरुवात होते आणि त्यामुळे आता अद्वैतच्या लक्षात येतं की हिला खरोखरच त्रास होतो आहे, पण आता जर हिला काय झालं तर काय करायचं, म्हणून तो तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो नक्की काय होत आहे आणि ती तिला कसला त्रास होतो हे सगळं सांगू लागते की एकदम बंद याच्यामध्ये मला खूप त्रास होतो, श्वास घ्यायला त्रास होतो आणि तिच्या चेहऱ्यावर घामसुद्धा येत असतो. त्यामुळे अद्वैतच्या लक्षात येतं की नक्कीच हिला काहीतरी त्रास होतो आहे आणि या गोष्टीची तिला भीती पण आहे, हे सगळं त्याच्या लक्षात येतं. त्यामुळे ती आता हळूहळू कोसळत असते. तेव्हा अद्वैत मात्र तिला सावरण्याचा प्रयत्न करत असतो आणि डोळे उघड, डोळे चालूच ठेव, उघडेच ठेव असं तो तिला सारखं म्हणत असतो, डोळे बंद करू नको. आणि जसे जसे ती डोळे बंद करते तसे तसं तो तिच्या डोळ्यावर फुंकर घालत असतो आणि डोळे उघडण्याचा तिला प्रयत्न करायला लावत असतो. त्यानंतर मात्र आता तो मनाशी म्हणतो हिला जर काही झालं तर खूप प्रॉब्लेम होईल आणि उद्याचं कसं होईल आणि त्यानंतर हे सगळं प्रकरण माझ्यावरच शिकेल, काही करून हिची शुद्ध हरपली नाही पाहिजे. आणि असं म्हणून तो तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो. त्यानंतर तिला मोठा श्वास घे आणि असं अनेक प्रकार तिला सांगू लागतो जेणेकरून तिचं मन दुसरीकडे वळल्या जाईल. परंतु इकडे कला त्यांनी सांगितल्याप्रमाणे करत असते, तरीही तिला थोडा वेळ बरं वाटून पुन्हा त्रास व्हायला लागतो, त्यामुळे ती चिडचिड करू लागते. इकडे मात्र अद्वैतला टेन्शन येतं की आता ही लिफ्ट कधी चालू होईल माहीत नाही, पण आता हिला जर काय झालं तर खूप प्रॉब्लेम होईल. त्यानंतर आता कला पुन्हा त्याचा हात धरते आणि हात धरून ठेवते, कारण तिला त्रास होत असतो. इकडे अद्वैत मात्र बाहेर आवाज देतो, तिथे वॉचमॅन येतो आणि सर तुम्ही आहात का आतमध्ये असं विचारतो. तेव्हा अद्वैत म्हणतो काय झालं आहे? तेव्हा तो म्हणतो आता टेक्निशियन येत आहे, लगेचच मी आलो सर त्यांना घेऊन, आणि तो निघून जातो. तर तेव्हा तो म्हणतो की काका येत आहे. आता कला म्हणते कोण काका? तर अद्वैत सांगू लागतो ते आमच्या लिफ्टचे टेक्निशियन आहे आणि येतील अर्धा पाऊण तासामध्ये. इतक्यात आता एवढा वेळ मात्र म्हटल्यावर कलाला अजूनच टेन्शन येतं आणि तिला प्रचंड त्रास व्हायला लागतो. त्यानंतर अद्वैत मात्र तिला पुन्हा पुन्हा तिचं लक्ष दुसरीकडे केंद्रित करण्यासाठी सांगत असतो, वेगवेगळे विषय काढत असतो आणि आता काही करून हिचं मन आपल्याला डायव्हर्ट करायला पाहिजे म्हणून तो लिफ्टचे वेगवेगळे किस्से सांगू लागतो, गोष्टी सांगू लागतो. तुला माहिती आहे का रोहिणी आत्याबरोबर एकदा काय झालं होतं आणि असं म्हणून तो अनेक गप्पा गोष्टी तिला सांगू लागतो. तेव्हा मात्र कलाही हे सगळं ऐकू लागते आणि त्याच्याकडे लक्ष देऊ लागते. दुसरीकडे मात्र आता रोहिणी घरी आलेली असते आणि अद्वैत आणि कलाच्या रूमचा दरवाजा आणि लाईट चालूच दिसते, त्यामुळे ती आत जाऊन बघते तर त्यांना कोणीही दिसत नाही आणि ती मनाशी म्हणते यावेळेला हे दोघं राजा राणी कुठं गेले. तेवढ्यात ती खाली संगीताला विचारते तर संगीता सांगते की हो झालं आहे, आता मी येतच होते आपल्या रूममध्ये. तेव्हा रोहिणी म्हणते आपला रूम, माझा रूम आहे तो. तर संगीता म्हणते हो बरोबर तुमच्या रूममध्ये. त्यानंतर रोहिणी विचारते तुमचे लेक जावई कुठे आहे? तेव्हा ती सांगते की अहो आज काम जास्त आहे ना म्हणून ते रात्रभर ऑफिसमध्ये थांबूनच काम सगळं पूर्ण करणार आहे, तुम्ही थांबा हं, मी AC चालू करून येते रूमचा, असं म्हणून संगीता वरती निघून जाते. आणि इकडे रोहिणी मात्र विचारातच पडते की नक्कीच आता काहीतरी हे रात्रीतनं गोंधळ घालतील आणि आता आपल्याला हे थांबवायला हवं, म्हणून आता ती धावतच सरोजकडे जाते. इकडे सरोज मात्र खूप उशीर झाला आहे, आता काम संपवलं पाहिजे आणि झोपायचं असं म्हणून ती तयारी करते. इतक्यातच रोहिणी आत येते आणि रोहिणीला बघून ती चिडते, काय आहे तुला झोप वगैरे येत नाही का, कधी काय येते? त्यानंतर रोहिणी तिला म्हणते तुला जर मला माहिती आहे हे सांगितलं ना तर तुझीसुद्धा झोप उडेल. तेव्हा मात्र सरोज म्हणते झालंय काय नेमकं? तर रोहिणी सांगू लागते तुझा लाडका लेक आणि सून आता ऑफिसमध्येच रात्रभर थांबून काम करणार आहे आणि आपल्याला ते थांबवायला हवं. आणि तेवढ्यात सरोज म्हणते चल लवकर ऑफिसमध्ये, आणि असं म्हणून आता सरोज पुढे जाते. इकडे रोहिणी मात्र मनाशीच विचार करत असते आता खरी मजा येईल आणि हा सीन मिस करायला नको असं म्हणून ती सरोजबरोबर जाते. दुसरीकडे अद्वैत मात्र कलाला शांत करण्याचा प्रयत्न करत असतो. कला उठण्यासाठी हात पुढे करते तर आता अद्वैतला वाटतं ती आपल्याकडे टाळी मागते आहे म्हणून ती टाळी नको आहे असं सांगू लागते आणि हात पुढे करते. तेव्हा तो म्हणतो डोक्यावर ठेव मग हात. पुन्हा म्हणतो नको डोक्यावर नको, डोक्यावर तर शपथ घ्यायला हात ठेवताना एक काम कर खांद्यावर ठेव, आणि असं म्हणून तो तिला उभं करतो. आणि त्यानंतर आता लिफ्टचा पुन्हा आवाज येतो का म्हणून बघायला जातो तर तिथे कोणीच नसतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता लिफ्टमधनं दोघेही बाहेर पडलेले असतात, मात्र कलाची अवस्था फार गंभीर झालेली असते. तर इतक्यातच आता तो तिला पाणी वगैरे देऊन शांत करतो. तेव्हा आता सरोज म्हणते, काही करून उद्याच्या उद्या मी याला बाहेरगावी पाठवणार आहे, त्यामुळेच हा मुलगा सुधरेल आणि हिच्यापासून लांब राहील. आणि आता रोहिणी मनाशी म्हणते, ह्यांच्या आयुष्यामध्ये मी असं वादळ आणणार आहे ना की ह्यांनासुद्धा कळणार नाही की काय चालू आहे. दुसरीकडे सरोज मात्र अद्वैतला बाहेरगावी जाण्याचा प्लॅन ठरवते आणि अद्वैतला पाठवते, परंतु अद्वैत मात्र एकटा न जाता कलाला घेऊन जाते. आणि इथे सुद्धा आता सरोजचा प्लॅन पुन्हा फ्लॉप होतं, कारण अद्वैत बाहेरगावी सुद्धा आता कलासोबतच जातो. त्यामुळे आता तिचा पुन्हा प्लॅन फ्लॉप झालेला असतो आणि ती भयंकर चिडते.